नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आपण आलेलो आहोत ठाण्याच्या चिरागनगरमध्ये. आपण पाहतोय की तुम्ही माझ्या थेट मागे बघताय की हा एक अ, माळ्याचा जो घर आहे वन प्लस वन, तर या घराच्या इथे जे अतिक्रमण विभागाचे लोक आहेत ते आलेले आहेत आणि त्या आदिवासी जे बांधव इथे राहतात तर त्यांना घर खाली करण्यासाठी सांगितलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की चोवीस तासाच्या आधी अ, त्यांना नोटीस दिली होती. चोवीस तासाच्या आधी नोटीस देण्याच्या आधीसुद्धा नोटीस त्यांना र- घर खाली करण्यासाठी दि- दिली होती. पण इथले जे रहिवासी लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आदिवासी मूळ निवासी आहोत, आम्ही प पन्नास वर्षापासून इथं वास्तव्य करत आहोत, तेव्हा तर इनलिगल नव्हतं आणि आता अचानक असं काय झालं की आ- आमचं जे घर आहे ते इनलिगल तुम्ही सांगत आहात. आणि या संदर्भात कोर्टातही त्यांनी पिटिशन दाखल केलं होतं आणि जेव्हा केस त्यांच्या साईडने त्यांच्या बाजूने सुद्धा अ, जी केस आहे अ, ती लागली होती आणि आतासुद्धा ती तेच अ, त- म्हणतात की आतापर्यंत आदिवासी जे मूळ निवासी आहेत त्यांनाही जर स्वतःची जी हक्काचं घर आहे ते सोडून जायला लागत असेल, क- कारण हेच की ते अतिक्रमण आहे. आपल्यासोबत अ, इथले रहिवासी दादा आहेत, अ, त्यांच्याशी आपण संवाद साधणार. काय सांगाल सर, अ, काय हे प्रकार आहे?
अ, सर्वांना सर्वप्रथम जोहार. आज जे आमच्या चिरागनगरमध्ये जे एस आर ए क्लस्टरच्या नावाखाली आमचा जो अत्याचार होतो आहे, खरंच हे खूप दुर्दैवाने आहे. कारण आम्ही एकोणीसशे एकोणपन्नासपासूनचे आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही इथं राहतो. त्या अगोदरसुद्धा आमचे पूर्वज इथं राहत होते आणि हे जंगल एरिया होता जिथं लाईट पाणी बिल काहीच नव्हतं, तेव्हापासून आमची वसाहत इथे आहे. हे जे क्लस्टरच्या नावाखाली आमच्या आदिवासी बांधवांवर बांधवांवर व तसंच आमच्यावर ज्या प्रकारे अत्याचार करत आहेत हे पुरेपूर वाईट आहे. आणि जे आमच्या कोर्टातने आम्ही पिटिशन दाखल केलेत, एक वेळेस ती केस आमच्या साईडने जिंकलो होतो. परत पाच दिवसाचा कालावधी त्यांनी मागितला आणि पाच दिवसाच्या कालावधीमध्ये जे काही यांनी राजकारण घडवलं आहे त्या राजकारणात परत आमची केस फेटाळली गेली. काल आमचा एक एकवीस तारखेला परत एकदा कोर्टात सुनावणी होती, त्या सुनावणीमध्ये आमची केस फेटाळली गेली. तर सर्वांना प्रथम एक सांगू इच्छितो की अशा प्रकारे जे राजकारण आमच्यासोबत घडवतात, हे जे क्लस्टर वगैरे पण आमच्यावर राबवतात, हे आमच्या आदिवासी बांधवांवर लागू होत नाही. या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे आणि आमच्या ज्या आदिवासी बांधवांवर आणि चिरागनगरचे जे आमचे आदिवासी पूर्ण समस्त बांधव आहेत त्यांच्यावर जे अत्याचार करतात हे अत्याचार थांबवायला पाहिजे, एवढीच विनंती करतो सर्वांना. परत एकदा जोहार. आणि आमच्या बघा हितासाठी जर का तुम्ही पाऊल उचलू शकत असाल तर आमची स्वयं मदत करा. Thank you, धन्यवाद.
ज्याप्रमाणे तुम्ही म्हणताय की इथे तर एक अ, त्यांना नोटीस दिली होती चोवीस तासाच्या आधी घर खाली करण्यासाठी, याच्या आधी पण बऱ्याचदा नोटीस देऊन सुद्धा घर खाली केलेलं नाही आहे. काय म्हणणं आहे?
घर यासाठी खाली नाही केले कारण आमच्या पिटिशन कोर्टामध्ये दाखल आहेत. जोपर्यंत दिल्ली हायकोर्टातून आम्हाला या संदर्भात काही निष्कर्ष भेटत नाही तोपर्यंत आम्ही घर कशा प्रकारे खालू खाली करू शकतो. हे आजकाल जर का येऊन म्हणत असतील आपल्याकडे की ही आमची जागा आहे, आम्ही हे करू ते करू, परंतु आम्ही इथे एकोणीसशे एकोणपन्नासचे पुरावे घेऊन आहे सोबत. अजून म्हटलं तर आमचे पूर्वज त्याच्या अगोदरपासून इथं राहतात. हेच नव्हे तर पूर्ण संजय गांधी नॅशनल पार्क तर सगळे आदिवासी पाडी, जेव्हा ही ठाणे सिटी नव्हती तेव्हापासून आमचा आदिवासी बांधव इथं राहतो.
आणि ज्याप्रमाणे आपण पाहतोय की हाच जो घर आहे वन प्लस वन आहे, इथं आपण बघू शकतोय. अ, जे आहे ते घर हे हेच आहे आणि ह्याच घरामध्ये ते कुटुंब राहते आदिवासी समाजाचं. तर त्यांना जे आज आहे की आपण पाहतो की पोलीस प्रशासन संपूर्ण तैनात झालेलं आहे घर खाली करण्यासाठी. आता इथले जे घरातले लोक आहेत त्या अ, त्यांच्याशी बोल संवाद साधण्यासाठी गेले त्यांचे जे मेन अधिकारी आहेत त्यांच्याशी, की जेणेकरून काहीतरी करून आम्हाला अजून मुदत वाढून द्यावी आणि काहीतरी करून त्यांचं अजून दिवस वाढले जावेत त्यासाठी. कारण की आता जर पाहायला गेलं तर अचानक जर असा त- कोणीतरी घर तोडायला येतं आहे तर मग अचानक कुठे जाणार? आणि ज्याप्रमाणे त- इतरांशी संवाद करून, इथल्या आजूबाजूच्या लोकांशी संवाद करून असं सम समजलं की यांना पर्यायी व्यवस्था चांदिवली इथे देणार आहे. मग चांदिवली इथून प्रश्न हा आहे की अ, कामाधंद्यासाठी इथ- ही जी लोकं आहेत ती चांदिवली इथून कसं अपडाऊन करतील आणि त्याच्यानंतर आपला उदरनिर्वाह कसं करतील. एकंदरीत पाहायला गेलं तर हा आदिवासी समाज हा हातावरचं पोट घेऊन कमवत असतो. आज तो कमवेल तेव्हा ते- त्या दिवशी खाईल. त्यामुळे मोलमजुरी करून ही हे लोकं आपले जे दिवस आहेत ते काढत असतात आणि अचानक असं काहीतरी घडतं आणि त्याच्यानंतर आ, अगदीच त्यांना त्यांचं घर सोडावं लागतं. ही खूप अ, गाम गंभीर गोष्ट आहे. आणि तुम्ही इथं माझ्यासोबत बघताय की इथे याच्या आधीसुद्धा खूप अ, घरं होती, त्यामागे पण तुम्ही बघू शकता तिथे तिथे सुद्धा घरं होती, पण ती पण घरं अतिक्रमणाच्या नावाखाली तोडली गेली. तर आता हे जे आदिवासी कुटुंब आहे ते लढत आहे स्वतःच्या घरासाठी. तर त्यामुळे आपण पाहू शकतो की पुढे कसं त- ह्यांचं पुढचा जो त- अ, ज्यांचा पु अ, पुढची जी तयारी आहे ती कशा प्रकारे ते करतायत आणि कशा प्रकारे स्वतःचं जे घर आहे ते वाचवतात. त्यामुळे अशाच अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.